स्वित्झर्लंडमधील दावोस इथं आजपासून जागतिक आर्थिक मंचाची गुंतवणूक परिषद. माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखाली एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ करणार भारताचं प्रतिनिधित्व. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेत होणार सहभागी. मोठ्या संख्येनं सामंजस्य करार होण्याची अपेक्षा. महाराष्ट्र भारताचं पॉवर हाऊस. देश पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था झाल्यानंतर एक ते दोन वर्षातच महाराष्ट्र पहिली उपराष्ट्रीय ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था होईल, मुख्यमंत्री. कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणी दोषी संजय रॉयला आजन्म कारावासाची शिक्षा. पीडितेच्या कुटुंबाला सतरा लाख रुपयांची भरपाई देण्याचे राज्य सरकारला आदेश. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरील नियुक्त्यांना पुढील आदेशापर्यंत स्थगिती. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय जारी. पालकमंत्रीपदाचा वाद निर्माण झालेल्या जिल्ह्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भारतात परतल्यानंतर निर्णय होणार, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या कथित चकमकीत झालेल्या मृत्यूला पाच पोलीस कर्मचारीच जबाबदार, न्यायालयीन चौकशीचा निर्वाळा. अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प आज घेणार शपथ. युक्रेनमधील संघर्ष आणि पश्चिम आशियातील अराजकता संपवण्याचा ट्रम्प यांचा निर्धार. पहिल्या खो खो विश्वचषकाला गवसणी घालत भारताच्या महिला आणि पुरुष संघानं घडवला इतिहास. नेपाळचा केला पराभव. सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या रोहन बोपन्नासह अनेक दिग्गज खेळाडूंचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश.